राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
साहेब, आपल्या वाढदिवसानिमित्ताने अ, सचिन भाऊ युवा मंच काळेवाडी यांच्या वतीने विकासाची बैलगाडा शर्यत या ठिकाणी भरवण्यात आली, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मनापासून ब्राह्मणवाडा परिसर आणि सचिन भाऊ युवा मंच यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी बैलगाडा शर्यत भरवली, पण ती विकासाची बैलगाडा शर्यत भरवली. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की बारी करायची तर ती अकरा सेकंदाची बारी झाली पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा कमी बारी झाली पाहिजे, म्हणजे गतीनं बारी झाली पाहिजे. तर तसा विकासाचा जो धुराडा आहे तो संपूर्ण मतदारसंघात उडवला आहे आपण. आणि दोन हजार एकोणीसच्या आधीची तालुक्याची परिस्थिती आणि दोन हजार चोवीसची तालुक्याची परिस्थिती प्रचंड बदललेली आहे. आणि त्यामुळं माझ्या सर्व मित्रपरिवारानं जे काही माझे हितचिंतक आहेत त्यांनी माझ्यावर प्रेम करतायत त्यांनी आणि सचिन भाऊ नरवडे युवा मंचने हा जी विकासाची बैलगाडा शर्यत भरवली त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. खरं तर दोन हजार एकोणावीसला आमदार किरण लहामटे आधी जिल्हा परिषद सदस्य होता, चार पाच वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणजे पहिले अठरा महिने नंतरचे चोवीस महिने, आणि त्याच्या आधीचा जो कार्यकाळ आहे तर तो मी मनसेचा तालुका अध्यक्ष असेल किंवा बाकी आधी कम्युनिस्ट पक्षात काम केलं किंवा शिवसेनेत काम केलं, तर असा माझा कार्यकाळ. परंतु तसं पाहिलं तर मी आर्थिकदृष्ट्या एक सर्वसाधारण व्यक्ती आणि मग हा सर्वसामान्य माणूस जर तालुक्याचा आमदार होऊ शकतो तर बऱ्याच जणांना डोहाळे लागणं साहजिक आहे. आणि त्यातल्या त्यात आता संध्या आहेत, वेगवेगळ्या पक्ष, नवीन पक्ष, त्यामुळं साहजिक आहे की त्यांना या डोहाळे विकासाचे आपल्या निवडणुकांचे डोहाळे लागलेत. पण यातला सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येकाची कार्यक्षमता पाहिली जाणार आहे, जनतेला विकास पाहिजे आहे. याच्या आधी ज्यांना ज्यांना संधी दिली किंवा जे जे राजकारणात होते मग सत्ताधारी विरोधक, तर त्यांची सगळ्यांची परिस्थिती जनतेला माहीत आहे. मिलूजुली भगतचे जे राजकारण आहे ते फार काळ टिकणारं नसतं. तसं अकोले तालुक्यात चाळीस वर्ष टिकलं, पण इथून पुढं तशी परिस्थिती राहणार नाही. ज्यांना निवडून टाकलंय त्यांना जनता निवडून टाकणार आहे. जनतेच्या विश्वासाला जो पात्र होणार आहे कामं, जनतेला कामं पाहिजे.
प्रशासन गतिमान पाहिजे, लोकांमध्ये भेटणारा नेता पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी जो पूर्ण करेल त्याच्या मागे जनता उभी राहणार आहे. आणि मला वाटतं की आज मायबाप जनता जो विश्वास माझ्यावर दाखवते तर त्याच्यामुळं मी समाधानी आहे आणि माझ्यावरती जे प्रेम करते त्याच्यातून उत्तरदायी होण्यासाठी अजून कसं आत्तापर्यंत सतराशे अठराशे कोटीचा निधी अकोले तालुक्यात आणलाय, अजून काही निधी आणता येतोय का, शेवटच्या टप्प्यापर्यंत दोन हजार कोटीच्या पुढं आपण निघून जातोय का, असा माझा प्रयत्न असणार आहे. दोन हजार चोवीसची बारी ही आम्हीच जिंकणार आणि त्यामुळं आता काय झाले, नवीन जी पिल्लं आहेत तर ती शर्यतीला काढले तर त्यांना एकदा अजून घाटाला तर चढू द्या, मग शर्यतीचा प्रश्न पुढं राहिला. आणि जेवढे उमेदवार जास्त तेवढी निवडणूक मला सोपी आहे, त्यामुळं जसं होईल तसं बघूया.
खऱ्या अर्थानं माझा पठार भाग हा तालुक्याच्या शेवटच्या टोकाकडील भाग आहे. ह्या भागाकडे आजपर्यंत माजी आमदारांनी कधी लक्ष दिलं नाही. अनेक विकास कामांपासून, मूलभूत सुविधांपासून माझा पठार भाग वंचित राहिला आणि दोन हजार एकोणीसपासून साहेब आमदार झाले आणि खऱ्या अर्थानं ह्या पठार भागाला विकास काय असतो, निधी काय असतो, विकास कामं काय असतात ही माहिती पडली. आज आपण पाहत आहे तर प्रत्येक गावाला पठार भागातील एक एक कोटीच्या वरती, दोन दोन कोटीच्या वरती निधी आहे. त्या अनुषंगानं आम्ही खऱ्या अर्थानं आज सचिन भाऊ नरवडे युवा मंच असेल, कमला माता ट्रस्ट असेल, यांनी सर्वांमध्ये आमदारांची विकासाची बैलगाडा शर्यत आज या ठिकाणी भरवलेली आहे.
तर यापुढची जी विकासाची बैलगाडी जी आहे साहेबांची, ती कशा प्रकारे पळेल?
ही निश्चितच विकासाची बैलगाडा शर्यत आहे. आपण बघितलं असाल दोन हजार एकोणीसला ज्यांनी चाळीस वर्ष ह्या शर्यतीत भाग घेतला त्यांना मागे सारून साहेबांनी फायनल पटकवली आणि दोन हजार एकोणीसला प्रचंड एक लाख तेरा हजार चारशे मतांनी विजय मिळवला. त्यामुळे निश्चितच दोन हजार चोवीसला त्याहीपेक्षा अधिक मताधिक्यांनी साहेब निश्चितप्रमाणे विजयी होतील आणि विकासाची भरपूर मोठ्या प्रमाणात कामे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटतील.
या ठिकाणी आज विकास पुरुष कार्यसम्राट आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या काळेवाडी जांभळे गावामध्ये भव्य अशी विकासाची बैलगाडा शर्यत या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या बैलगाडा शर्यतीचे आयोजन समस्त ग्रामस्थ काळेवाडी जांभळे आणि सचिन भाऊ नरवडे युवा मंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले आहे. यामागे कारण असं आहे की दोन हजार एकोणीसला जे परिवर्तन झालं त्या परिवर्तनानंतर या तालुक्यामध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने विकास या ठिकाणी जोरात केला त्याचं एक ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी या ठिक ब सा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले आहे आणि साहेबांकडून यापुढे असाच विकास होत राहो याच सदिच्छा त्यांना वाढदिवसानिमित्त व्यक्त करतो. आणि साहेब या ठिकाणी दोन वाजता येणार आहेत.
साहेबांचं आमच्या जांभळे गाड काळेवाडी गावामध्ये या ठिकाणी सहर्ष स्वागतच आहे. साहेबांनी यापुढे भरपूर निधी या ठिकाणी देण्याचा आम्हाला मंजूर केलेला आहे आणि साहेबांना या ठिकाणी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
मुक्काम काळेवाडी जांभळे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आदरणीय विकास पुरुष आणि कार्यसम्राट अकोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कमला माता ट्रस्ट आणि सचिन भाऊ नरवडे युवा मंच यांच्या संयुक्त वि संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. आज अतिशय उत्सवाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ही बैलगाडा शर्यत पार पडत आहे. अनेक तालुक्यातून, पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, या ठिकाणाहून अनेक नामांकित गाडे या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी गाड्यांची शर्यत पार पडत आहे.
हॉटेल आमंत्रणचे मालक शैलेश भाऊ शेट्टे त्यांचा देखील सन्मान करून घ्या सचिन भाऊ.
आदरणीय आदरणीय अकोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि कार्यसम्राट विकास पुरुष माननीय किरणजी लहामटे साहेब यांच्या आज वाढदिवस आहे. मी सर्व अकोला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आणि आमच्या काळेवाडी गावच्या वतीनं श्री कमलादेवी माता ट्रस्ट आणि सचिन भाऊ युवा मंचच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून या तालुक्याची अतिशय चांगल्या प्रकारे प्रगती हो. आमच्या या डोंगराळ भागामध्ये यापूर्वी असा कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही, परंतु लहामटे साहेबांनी आणि त्यांच्याबरोबर असणारे तरुण मंडळी त्यांच्याही प्रयत्नाने अनेक विकास कामे या विभागात होत आहेत. मी पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे लहामटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सचिन भाऊ नरवडे युवा मंच जांभळे काळ्याचीवाडी ए, ग्रामस्थ यांच्या विद्यमानाने आज भव्य दिव्य असा बैलगाडा शर्यत भरवण्यात आलेली आहे. ज जुन्नर, पारनेर, अकोले तालुक्यातील सर्वच बैलगाड्या प्रेमी इथं लाखोच्या संख्येने उपस्थित राहिलेले आहे.
अ, ते साहेब यांच्या अ, वरती प्रेम करणारे असंख्य अ, बैलगाड्या प्रेमी इथे उपस्थित राहून अ, साहेबांना खऱ्या अर्थाने वाढदिवसाच्या शुभेच्छा.
लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वाढदिवसानिमित्त सचिन भाऊ नरवडे युवा मंचाकडून तसेच समस्त ग्रामस्थ काळेवाडी यांच्याकडून बैलगाडा शर्यतीचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी भरपूर लांबून कोल्हापूर साईडकडून, अकोले परिसरातून, सगळीकडून जे जुन्नर भागातून, संगमनेर परिसरातून, पुणे भागातून जे बैलगाडा मालक आले आहे त्यांचेही अभिनंदन. तसंच आमदार साहेबांकडून या तालुक्याचा भरपूर विकास झाला. या विकासाच्या विकास कामातून ही विकासाची बैलगाडा शर्यत आयोजित केली आहे. या बैलगाडा शर्यतीचे आयोजन सचिन भाऊ नरवडे युवा मंच व सचिन भाऊ नरवडे यांच्या सर्व मित्रपरिवाराकडून हे आयोजन केले आहे. तरी आत्ताच थोड्याच वेळात ठीक एक तासात इथं डॉक्टर मान्य अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे आगमन होणार आहे. तसेच इथे मोठ्या प्रमाणावर बैलगाडा शर्यत चालू आहे. सर्वांनी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.